की रासकर सरांच्या, दोन सरांच्या, मॅडमच्या शाळेचं कौतुक ऐकत होते, पण प्रत्यक्षात आज पाहिलं की खरंच शाळा कौतुक करण्यासारखीच आहे. आणि सरांनी सांगितलेला एक एक शब्द इतका खरा वाटला इथं आल्यावर. आणि सरांनी असं कौतुक केलं की शाळेत तीन महिला आहेत, म्हणजे शिक्षक मॅडम आहेत, तिघी पण लेडीज आहेत. आणि लेडीजनी एवढं निधी गोळा करून प्रत्येकाचे म्हणजे एखाद्यात म्हणजे तुमची कळकळ आहे जसं काय मॅडमला असं वाटलं की मुलं चांगल्या घरात, आपण एखाद्या आपल्या घरी कसं स्वच्छ ठिकाणी बसतो तशी माझी शाळेतली मुलं पण छान ठिकाणी बसली पाहिजे, तिथं रमली पाहिजे, शाळेत आले पाहिजे आणि त्यांना शाळेचा गोडवा लागला पाहिजे, आमचं आकर्षण झालं पाहिजे, आमची मनं जुळली पाहिजे. म्हणून ह्या तिन्ही मॅडमची तगमग होती आणि त्या तगमगीसाठी त्यांनी निधी गोळा केला आणि एवढी शाळेची रंगरंगोटी केली, शाळेचे वर्ग छान बनवले. त्यासाठी तिन्ही पण मॅडमचे मनापासून आभार मानते आणि कौतुक करते. हे कौतुक मी माझ्या गीताच्या माध्यमातून सादर करते. शिरूर तालुका शहर ग मोठ, या शहरात एक गाव ग छोट. शिरूर तालुका शहर ग मोठ, या शहरात एक गाव ग छोट. या गावाची काय सांगू मी नवलाई, आले भेटीला शाळेला मी बाई, आले भेटीला शाळेला मी बाई. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मुलांना लागला तिचा लळा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मुलांना लागला तिचा लळा. नाही लागत इथं घोडा नि गाडी, छान आहे ही तरडोबाची वाडी, छान आहे ही तरडोबाची वाडी. या शाळेची काय सांगू मी नवलाई, आले भेटीला शाळेला मी बाई. निसर्गरम्य जणू नटवावी, निसर्गानं जणू नटवावी, पाहता मनी साठवावी, शोभे अंगण मुलांचं रिंगण, ब्लॉक पाहता मन इथंच दंगन. या शाळेची काय सांगू मी नवलाई, आले भेटीला शाळेला मी बाई, आले भेटीला शाळेला मी बाई. गोड गोजिरे मुलं ही, जणू देवा घरची फुलं ही. गोड गोजिरे मुलं ही, जणू देवा घरची फुलं ही. या मुलांना डोळे भरून पाहूया, ज्ञानगंगेचा सागर गाऊया. या शाळेची काय सांगू मी नवलाई, आले भेटीला शाळेला मी बाई. माझ्या मैत्रिणीची शाळा ग, तिचा मुलांना लागला लळा ग. माझ्या मैत्रिणीची शाळा ग, तिचा मुलांना लागला लळा ग.
दोन मॅडम आहेत जोडीला, दोन मॅडम आहेत जोडीला, कार्य करताना नाही पाहत साडीला, कार्य करताना नाही पाहत साडीला. या शाळेची काय सांगू मी नवलाई, आले भेटीला शाळेला मी बाई. संगीता रासकर मॅडम मुख्याध्यापिका, शेंडगे मॅडम आहे साथिका. मॅडम जोडीला, मॅडम जोडीला जयश्री चंदन, तुम्हा तिघींना करते मी वंदन, तुम्हा तिघींना करते मी वंदन. इथं येताच मला झाला हो आनंद, शाळा पाहून झाले हो मी दंग. शिरूर तालुका शहर.